नमस्कार, मी नूतन, it's my choice या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप अगदी मनापासून स्वागत करते. तर आजपासून आपण उन्हाळ कामातील प्रत्येक वेगवेगळे प्रकार बनवायला सुरुवात करणार आहोत. आणि हो, खास करून माझ्या त्या मैत्रिणींसाठी ज्यांना उन्हाळ कामातील एकही प्रकार बनवायला जमत नाही, तेही अगदी योग्य प्रमाणामध्ये मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि एकदम सोप्या आणि साध्या भाषेमध्ये. चला तर मग वाट न बघता आपल्या वाळवणातील सगळ्यात पहिला आणि सोपा प्रकार आपण बनवायला सुरुवात करूया.
तर इथे आपण दोन किलो बटाटे घेतलेले आहेत आणि बटाट्याचं असं साल काढल्यानंतर ते लगेच चटकन निघालं पाहिजे असेच बटाटे आपल्याला वापरायचे आहेत. तर आता आपला हा वाळवणातील सगळ्यात पहिला प्रकार आहे आणि तो म्हणजे बटाट्याचे वेफर्स किंवा चिप्स, तुमच्याकडे ज्या नावाने याला ओळखतात ते. तर आता सर्व बटाट्यांची वरची सालं काढून घेतलेली आहेत आणि एका स्लायसरच्या मदतीने आपण याच्या अशा बारीक बारीक स्लाईस करून घ्यायच्या आहेत. तुम्ही तुम्हाला हव्या त्या आकाराच्या पातळ किंवा जाडसर अशा स्लाईस करू शकता. तर आता हे आपण स्वच्छ पाण्याने चार वेळा धुवून घ्यायचं आहे, म्हणजे यामध्ये जे काही स्टार्च असतं ते सर्व निघून जाईल. आणि इथे सगळ्यात महत्त्वाची टिप्स हीच आहे, तुम्ही ज्यावेळेस या स्लाईस करताना त्यावेळेस याला स्वच्छ पाण्याने चार ते पाच वेळा तरी धुवून घ्यायचं आहे. म्हणजेच बटाट्यामध्ये स्टार्च खूप जास्त प्रमाणामध्ये असतं आणि याला आपण जितकं जास्त पाण्याने धुवून काढू ना तितकं जास्त हे स्टार्च निघून जातं. त्यामुळे याला आपण एकदम स्वच्छ असं करून घ्यायचं आहे. तर आता या स्लाईस आपण तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेल्या आहेत आणि आता आपण अजून एकदा पाणी घ्यायचं आहे. तर आता आपण भरपूर असं पाणी घेतलेलं आहे जेणेकरून यामध्ये सर्व स्लाईस व्यवस्थित अशा एकदम सुटसुटीत बसतील. तर आता या पाण्यामध्ये आपण सात ते आठ वेळा तुरटी फिरवायची आहे. तर तुरटी फिरवण्याचं सर्वात महत्त्वाचं कारण आणि ते म्हणजे आपले जे चिप्स आहेत, वेफर्स आहेत ते एकदम पांढरे शुभ्र होण्यासाठी मदत होते. त्यामुळे यावर आपण तुरटी फिरवायची आहे. आणि आता याच पाण्यामध्ये आपण धुवून घेतलेल्या सर्व बटाट्याच्या स्लाईस घालून घ्यायच्या आहेत आणि हे बटाट्याचे स्लाईस वेफर्स आपण कमीत कमी चार तास तरी असेच पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहेत. आणि जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही संध्याकाळी जरी ही प्रोसेस केली तरीही चालेल आणि रात्रभर तुम्ही याला भिजत ठेवून दुसऱ्या दिवशी सकाळी जरी करायला सुरुवात केली तरीही काहीच हरकत नाही. पण इथे मी चार तासच याला भिजत घालणार आहे. तर तुम्हाला वेफर्स किती बनवायचे आहेत त्यानुसार तुम्ही बटाट्याचं प्रमाण कमी जास्तही करू शकता. तर आता चार तास झालेले आहेत आणि आता आपण याचे एकदम छान मस्त असे वेफर्स बनवायला सुरुवात करूया.
तर आता आपल्याला हे वेफर्स वाफवून घ्यायचे आहेत, म्हणजेच शिजवून घ्यायचे आहेत. खूप जास्त नाही, अगदी ऐंशी टक्केच आपण याला शिजवून घ्यायचं आहे, ते तुम्हाला पुढे मी सांगेलच. तर आता पुन्हा एकदा आपण या उकळलेल्या पाण्यामध्ये सुद्धा सात ते आठ वेळा तुरटी फिरवायची आहे आणि पाणी हे चांगलं गरमच असायला हवं. थंड पाण्यामध्ये आपण अजिबातही हे चिप्स घालायचे नाहीत. तर आता या गरम पाण्यामध्ये सर्व आपण बटाट्याच्या स्लाइस घालून घेतलेल्या आहेत आणि याला मधून अधून असंच पलटत राहायचं आहे. तर इथे एक गोष्ट लक्षात घ्यायची, आपल्याला याला खूप जास्त शिजवायचं नाही आहे
आणि अगदी शेवटपर्यंत गॅसची फ्लेम ही मीडियम टू लो अशीच ठेवून घ्यायची.
आणि हो, जर तुम्हाला यामध्ये मीठ घालायचं असेल तर तुम्ही मीठही घालू शकता, पण इथे एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, मीठ अगदी बेतानेच घालायचं बरं का, कारण हे वेफर्स ज्या वेळेस वाळल्यानंतर आपण याला बनवण्यासाठी घेतो, तळतो ना, त्यावेळेस थोडंसं खारट लागण्याची शक्यता असते, त्यामुळे यामध्ये मी मीठ घातलेलं नाही आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही घालू शकता. आणि आम्ही यामध्ये मीठ वरूनच घेतो, म्हणजे आपण ज्यावेळेस वेफर्स खाण्यासाठी घेतो त्यावेळेस यावरून आपण मीठ घालत असतो. तर आता एक दहा मिनिटांसाठी आपण यावर झाकण ठेवायचे आणि दहा मिनिटे झालेले आहेत. आपण बघूया वेफर्स शिजलेले आहेत की नाही ते. तर आता वेफर्स आपले बनून तयार आहे की नाही हे पाहण्यासाठी आपण एक वेफर्स काढून घ्यायचा आहे आणि हलकंसं असं याला फोल्ड करून बघायचं. आणि जर तसंही लक्षात नसेल येत तर असं दोन हाताने याला आपण तोडून बघायचं आहे. तर हे तुटल्या जात आहे, याचा अर्थ आपल्याला हवे तसे वेफर्स बनून तयार आहेत. म्हणजेच ऐंशी टक्के आपले वेफर्स शिजलेले आहेत. आणि इथे लगेच आपण गॅस बंद करून हे सर्व वेफर्स एका चाळणीमध्ये काढून घ्यायचे आहेत, म्हणजे याचं सर्व पाणी निथळून घ्यायचं आहे.
तर हे वेफर्स आपण गरम असताना लगेच याला आपण वाळवण्यासाठी घ्यायचं आहे. आणि जर तुमच्याकडे गच्ची वगैरे असेल, तुम्हाला जर ह्याला उन्हात वाळवायचं असेल तर तुम्ही वाळवू शकता, पण मी याला फॅनखालीच वाळवणार आहे, म्हणजेच घरामध्ये त्याला सुकवून घेणार आहे.
तर तुम्ही कुठलंही सुती कापड घ्या किंवा साडी घ्या, त्यावर तुम्ही असे एक एक करून सर्व स्लाईस वाळवण्यासाठी ठेवायचे आहेत. फॅनखाली याला दोन दिवस वाळून द्यायचं आणि मग दोन तासासाठी आपण याला कडक उन्हामध्ये ठेवायचं आहे. तर एकदम पांढरे शुभ्र आणि एकदम कुरकुरीत असे आपले हे वेपर्स बनून तयार आहेत. तुम्ही बघू शकता खूप जास्त जाडही नाही आणि पातळही नाही आणि अगदी असेच वेपर्स आपल्याला बनवायचे आहेत. तर आता इथे कढईमध्ये तेल अगोदरच गरम झालेलं होतं, यामध्ये आपण सर्व वेपर्स तळण्यासाठी घालूया. तर वेपर्स टाकल्यानंतर लगेच तेलामध्ये कसे फुलतात आणि तुम्हालाही दिसत असेल की आपले वेपर्स अजिबातही लाल झालेले नाही आहेत आणि खूप छान असा याला रंग आलेला आहे. आणि फक्त रंगच नाही तर हे एकदम कुरकुरीत बनून तयार होतात. तर आता हे लाल होण्यामागे सुद्धा याला एक महत्त्वाचं कारण आहे आणि ते म्हणजे आपण जरी याला फॅनखाली सुकवलं ना तरी किमान दोन ते तीन तास तरी उन्हामध्ये ठेवायचं आहे, म्हणजेच हे लाल पडत नाहीत आणि जास्त काळही आपले वेपर्स टिकायला मदत होते. तर मग तयार आहे मस्त कुरकुरीत आणि एकदम चवदार असे बटाटा वेपर्स, बटाटा चिप्स. तर यावर छान असं आपण लाल तिखट घालूया, वरून मीठ घालूया आणि मस्त याचा स्वाद घेऊया. तर हे वेपर्स आमचे अगदी दोन आठवड्यामध्येच संपून जातील बरं का, कारण सर्वांनाच खूप जास्त आवडतात. तर तुम्ही पण नक्कीच अशा प्रकारे एकदा तरी वेपर्स करून बघा आणि कशी झाली हे मलाही कमेंट करून सांगायला अजिबातही विसरू नका. रेसिपी आवडल्यास आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. वाळवणातील अजून कुठले प्रकार तुम्हाला बघायला आवडतील हे मला कमेंट करून नक्कीच सांगा.